दांतों में छह दांत है।
ये गाभा नहीं, दांतों में छह दांत है क्या? हाइट तो एक नंबर है.
थोड़ा हाथ में
हाँ, छोड़ो छोड़ो, इधर लाओ ये भैंस इधर.
दे भाई,
अरे वाह. तर मित्रांनो, तुम्हाला धुळे बाजारामध्ये नेहमी काही पाहायला भेटणार आहे. विषय असा असतो मित्रांनो, बाजाराच्या दिवशी थोड्या नवीन गाई आलेल्या असतात त्यांच्या गाडी, तर तुम्हाला दोन गाई जास्त पाहायला भेटतात. अरे वाह, हाइट तो एक नंबर है भैया. इधर खड़े रहो तुम अभी.
लाते ही एक नंबर चीज हम, अपन चीजें नहीं रुकती, ऐसी चीजें लाते हम।
अरे वाह, ए गिर में है क्या कोई मिक्स में?
गिर गिर गिर
गिर ही है क्या? अरे वाह,
गरीब भी कैसे भी धोले।
अरे बाप रे, बहुत गरीब है.
दांतों में सादा,
दांतों में छह दांत है और दूसरे में ना भी पहले में
दूसरे में हाइट है, दूसरे में कितनी है
दूध अंदाजा कितना देंगे भैया?
अंदाजे इसको देने को ना 14-15 लीटर दूध दोनों टाइम का।
दोनों टाइम का 14-15 लिटर दूध देने को ना जी. तर मित्रांनो बघू शकता गायच्या हाईट वाली.
गाय हाइट वाली है ना, इतनी मोटी गाय नहीं देंगे दूध।
आणि कीमत क्या बोल रहे भैया छोटू भाई?
इसकी 1,05,000।
1,05,000. और कितने दिन बाकी है अब इसको?
ये लेंगी ज़्यादा से ज़्यादा 15 दिन, 15, हाँ 10 से 15 दिन लेंगी बस।
और 15 दिन का जी और 10 से 15 दिन लीजिए. तर मित्रांनो अजून 10 ते 15 दिवस बाकी तिला. 10-15 दिवसाची कच्ची बघू शकता तुम्ही. जेव्हा ती सुटेल मित्रांनो तर जबरदस्त लागणार आहे ती, चालता येणार नाही तिला.
ये देखने चीज है, कैसे भी धोले कैसे भी।
आणि बघू शकता मित्रांनो किती गरीब आहे, एक नंबर. अरे वाह, बहुत बढ़िया भैया, बहुत गरीब है.
वो भरेंगी ना जिस सब भर लेंगी।
अरे वाह, बहुत गरीब आहे. तर मित्रांनो एकच नंबरची तुम्हाला क्वालिटीची गाय वगैरे पाहायला भेटणार आहे. 14-15 लिटर दोघं टायमाला दूध देणारी गाय आहे मित्रांनो. हाईट वगैरे बघू शकता तुम्ही, हाईटवर एक अंदाजा लागू शकतो. 14-15 मधून एखादा 1-2 लिटर कमीच समजा मित्रांनो तुम्ही, पण गाय पाहू शकता तुम्ही, एक नंबर.
दे दे बाछड़ी को ये भी।
अरे वाह, अरे वाह, ये भी बहुत बढ़िया है भैया. ये नीला कलर बोलते हैं इसको.
ये भी दे, ये भी दे.
अरे वाह, अरे वाह, बहुत बढ़िया, बहुत गरीब है.
ये दूध देंगे 16-17 लीटर.
ये 16-17 लीटर दूध देंगी क्या जी?
ये 20 दिन लेंगे जनने में,
और 20 दिन इसको बाकी है जनने को, 15 से 20 दिन.
15 से 20 दिन।
क्या कीमत बोल रहे भैया
इसकी 1,11,000।
इसकी? 1,11,000.
इसका कलर ये ना एक नंबर.
एक नंबर. ये दूसरे तीसरे में?
अब तीसरे में जनेंगी ये, दूसरा है, तीसरे में जनेंगी।
ये अभी तीसरा में जनेगी क्या? जी, तीसरे में जनेगी अभी. अरे वाह, कलर तो एक नंबर, एक नंबर.
और बोल बेटा, ये सब भरेंगी ये।
तर मित्रांनो, गाय वगैरे पाहू शकता तुम्ही. आता ते सांगताय आपल्याला व्यापारी दोघं टायमाचं 16-17 लिटर दूध. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर नक्की त्यांच्या दावणीला येऊ शकता तुम्ही. अरे वा, बोला ना. असं आहे, कोण गावच्या आपण? जालनाचे आहे का? बरं, चला.
चल,
ये वाले छोटू भैया, ये भी गाभन है क्या?
ये भी गाभन है,
अरे वाह,
सब क्वालिटी वाले माल मिलेगा अपने पास.
सब क्वालिटी वाला माल मिलेगा. तर मित्रांनो, ही सुद्धा गाभण आहे. गाय वगैरे बघू शकता तुम्ही, कास वगैरे पहा मित्रांनो. अरे वाह, नस नस दिख रही है उसकी तो.
ये इसकी जात भी है, कितनी भारी है इसकी.
अरे वाह, जात भी भारी. इसको कितना दिन बाकी है?
ये 4 कान वाली है, 2 कान लगे हैं छोटे छोटे ऊपर से.
चार कान वाले है क्या? अरे वाह, दो कान छोटे छोटे.
हाँ,
और कितने दिन बाकी है छोटू भाई इसको?
जिले लगे 4-5 दिन.
और 4-5 दिन ले लेगी क्या?
हाँ, कान भी दे, 4-4 कान वाली है.
चार कान है क्या इनको? अरे वाह, जी. किंमत कितनी है इसकी?
इसकी 85,000.
85,000 किंमत आहे.
हाँ,
तर मित्रांनो, फक्त सांगायला किंमत आहे, व्यवहाराला कमी जास्त होणार आहे. अरे वाह, बहुत बढ़िया. ये भी होगी तीसरे दूसरे में?
दूसरे में
ये दूसरे में है क्या? और दूध को कैसे चलेगी भैया?
दूध को इसके ऐसी चल रहा है 15-16 लीटर.
15-16 लीटर दूध देगी क्या? अरे वाह, बहुत बढ़िया.
और आगे भी दे तुम्हारे नसीब, 15 से नीचे देने वाली है नहीं.
15 से नीचे देने वाली नहीं है क्या? अरे वाह, एक नंबर. कैसे जान दो.
तर मित्रांनो, या सर्व तुम्हाला भावनगर काठियावाडकडचे तुम्हाला गाई पाहायला भेटणार आहे. या आपल्या या मित्रांनो शेतकऱ्यांजवळच्या तुम्हाला गाई राहतात मित्रांनो. त्यांचा भाऊ स्पेशल आहे तिथं गाई खरेदी करण्यासाठी. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर संपर्क वगैरे करू शकता तुम्ही.
गाभन है। कीमत 85। अभी लेंगे 4-5 दिन लेंगे चलने में। वो नस्ल देखो कितनी भारी है उसकी।
तुमची युट्यूब पाहून आम्ही परभणी इथपर्यंत आलो.
तो ये भी गाभन है।
हे बी गाभण आहे का भैया? अरे वा. तर मित्रांनो, ही सुद्धा गाभण गाई आहे. जास्त करून त्यांच्याकडे आता गाभणी जास्त आहे. आज ज़्यादा गाभण है अपने पास?
गाभन यार, माल मिल रहा है नहीं उधर।
नहीं, ऐसा है क्या?
हाँ।
अरे ना दोन.
ना।
तर मित्रांनो, या कसं आहे, शेतकऱ्यांजवळच्या गाई असतात. बाजाराची तिकडं कसं आहे, सवय नसते मित्रांनो, नेहमी ते जंगलामध्ये राहतात.
ये भी गरीब है एकदम।
अरे वा,
ये देखो इसका खाना, ये देखो इसका खाना।
अरे वाह, खांदा तो एक नंबर बढ़िया है. कितने दिन बाकी है छोटू भाई इसको?
इसको 1 महीने का टाइम है।
एक महीने का टाइम है.
हाँ।
8 महीने की अभी?
हाँ, 1 महीने के टाइम है, 8 महीने पकड़ो तो।
क्या अभी दूसरे में, तीसरे में अभी?
दूसरे में, दूसरे में।
अभी दूसरे में है. कैसी चलेगी भैया दूध को ये?
ये भी ऐसी चलेंगे 13-14 लीटर पे।
13-14 लीटर चलेगी क्या? क्या कीमत क्या बोल रहे हैं?
ये गाय डर रही ना आज।
हाँ, डर रहे हो. क्या कीमत क्या है इसकी?
इसकी 90 है।
इसकी 90,000. अरे वाह,
गाय की हाथ देखो, हाथ कितनी कितनी बड़ी हो।
हाइट तो बहुत बढ़िया है. अब एक महीने का टाइम है.
हाँ।
हाँ चलो, उधर चल दीजिए. अभी उनको जगह पे रहने दो, बाकी को अवेलेबल.
हाँ सर, आ जाओ।
तर मित्रांनो, गाई पाहा तुम्ही फक्त.
ये जने है।
ये जनी है क्या भैया? हाँ, ये वाली?
ये भी गाभन है।
ये भी गाभन है.
हाँ।
कितने दिन बाकी इसको?
या इसको 8-10 दिन बाकी है।
इसको भी 8-10 दिन बाकी. क्या कीमत है इसकी?
इसी 75।
75. तर मित्रांनो, प्रत्येक गायमध्ये व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे, 10-15 हजार इकडे तिकडं. फक्त ही सांगायची किंमत आहे.
ये भी गाभन है।
हे बी गाभण आहे. अरे वा.
इसको कितना दिन बाकी है?
तो पहले पेट में है, 4-5 दिन बाकी इसको।
पहले पहले से 4-5 दिन बाकी है. अरे वाह, क्या कीमत है छोटू भाई इसकी?
क्योंकि 70,000।
70,000, बहुत बढ़िया. ये वाली ये भी पहले में है क्या?
नहीं, ये दूसरे में ही है,
ये दूसरे में क्या? ये वाली भी दूसरे में है क्या?
ये पहले में।
ये पहले में है क्या? ये पहले वाले की क्या कीमत है भैया?
इसकी 65,000।
इसकी 65,000 कीमत है.
जने रे।
ये जनी है क्या?
हाँ, 4-4 लीटर दूध अभी।
अभी 4-4 लिटर दूध आहे. तर मित्रांनो, हे पहिल्या वेतातली जनलेली आहे, 4-4 लिटर दूध चालू आहे. इथं तुम्हाला जागेवर दूध चेक करून दिलं जाईल मित्रांनो. आता तुम्ही डायरेक्ट घरी घेऊन गेले तर गॅरंटी वगैरे राहणार आहे तशी. जर कोणाला काही खरेदी करायची असतील तर छोटू कुरेशी, बंटी कुरेशी करा, तुम्ही गाई खरेदी करू शकता. बरेच असे व्यापारी मित्रांनो व्यापारासाठी सुद्धा यांच्याकडून गाई खरेदी करून घेऊन खरेदी करता मित्रांनो.
इसको 12 लीटर दूध है।
अरे वा, इसको 12 लीटर दूध है. अरे वाह, क्या दिया भाई इसने?
गोरा गोरा दोनों भी गोरा गोरा है।
गोर, दोनों को गोरा है क्या? अरे वा. आता बरेचसे शेतकरीने पण यांच्याकडून गाई घेतलेले आहे मित्रांनो.
ये भी हाइट दे,
आता नाशिक पुण्याकडचे जास्त शेतकरी घेतात आपले खानदेश भागातल्या पेक्षा मित्रांनो.
ये भी हाइट दे, हाइट।
अरे वा. आता या गाईचं कसं आहे मित्रांनो, या गाईचं जे दूध आहे ते लहान बाळाला पण चालतं. आता कसं एका वेळेस आपण याचं जर्सी गाईचं दूध पाजत नाही मित्रांनो लहान बाळाला, पण या गाईचं मित्रांनो चालतं दूध. आणि स्पेशली मित्रांनो या गाईचं तूप वगैरे बनतं मित्रांनो आणि ते एकदम महागडं विकलं जातं ते. तर बरेच असे शेतकरी सध्या तुपाचा व्यवसायासाठी गिर गाई घेतात मित्रांनो. आपले असे बरेचसे मित्र आपण पाहिलेले, त्यांच्याकडं आता तुपाचा व्यवसाय करता येते. आणि फक्त या गाईच्या दुधाने आहे मित्रांनो, दुसऱ्या गाईचं नाही, कारण की या गाईच्या दुधामध्ये A2 milk म्हटलं जातं या गाईचं. हे एक गिर गाय आणि एक साहिवाल गाय म्हणून आहे मित्रांनो.
अभी 15-15 दिन का टाइम है इनको।
इनको अभी 15-15 दिनों का टाइम है क्या?
हाँ।
अरे वा, चलेगा, कोई बात नहीं. तर मित्रांनो, जर कोणाला काही खरेदी करायची असतील तर नंबर वगैरे दिलेला आहे, संपर्क करू शकता तुम्ही. यायचं जमत असेल तरी तर या व्हिडिओ कॉलवरती पण तुम्ही गाई पाहू शकता. तर चला मग भेटूया पुढच्या बाजाराला.